नमस्कार, A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय, परंतु राज ठाकरे यांच्या या निर्णयाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटायला सुरुवात झाली होती. मनसैनिकांनी पक्षाला राजीनामा दिला आहे, पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेचं नेमकं म्हणणं काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. आज आपण आलो आहोत चेंबूर भागामध्ये. चेंबूरकरांचं नेमकं याबाबत म्हणणं काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी जो निर्णय घेतलेला आहे, जो महायुतीला बिनशर्त पाठिंबा घेण्या देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
राज ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिला फक्त पी एम मोदी हे एक बळकट नेते आहेत म्हणून, नरेंद्र मोदी. पण बळकट नेते असताना जनतेला त्यांनी त्यांच्या सभेत हे सांगायला पाहिजे होतं की गेले दहा वर्षात त्यांनी कुठलं असं बळकट काम केलं की त्याच्यामुळं आपण मोदी साहेबाला पाठिंबा देऊ. हे एक जरा संशयास्पद आहे. आणि राष्ट्रवादी, एन सी पी यांच्याबरोबर नको आहे, मी फक्त मोदी साहेबाला सपोर्ट करतो, ही जनतेची दिशाभूल आहे. जर हे खरंच असतं तर त्यांचे कार्यकर्ते आदल्या दिवशीच बी जे पीमध्ये सामील झाले. त्यांनी समजलं की यांच्या थ्रो जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट बी जे पी जातो ना, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्याला समजलं की खालीवर खालीवर काहीतरी चाललं म्हणून. म्हणून साठी हा निर्णय फक्त जनतेसाठी ठीक आहे, जनता ऐकून घेते, हो बोलते, आणि जनता हुशार आहे. हे जेवढे नेते हुशार नाही याच्या हजारपट जनता हुशार आहे की यांच्या बोलायची पद्धत काय आहे, हे कुठल्या वाक्यात बोलतात. जे लोक परवा मोदीला शिवाय देते दुसऱ्याची पार्टी जाते. आपचा माणूस मंत्री राजीनामा दिला आणि बी जे पी खूप खराब आहे, खूप करप्टेड करते, आणि त्याच्यानंतर दोन तासांनी राजीनामा देऊन बी जे पी चांगले आहे आणि आप पार्टी भ्रष्ट आहे. हे नेत्यांचं काय मग काय म्हणते त्याला की सिस्टम बरोबर नाही किंवा आपण काय बोलतो ते त्यांना स्वतःलाच कळत नाही. दोन तासात बदलते, हे तरी चार वर्षात बदलले, काय फरक पडत नाही. आणि नेत्याला सगळंच माफ आहे. परत नेते काय सांगतात की राजकारणात काही होऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांना सगळंच माफ आहे. पण जनता काय बोलली तर जनतेला टोका धरणं, तुम्ही असं का बोलले ते. हे राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी माफ असतात. अशोक चव्हाण साहेब शंकरराव चव्हाणापासून का Congress मध्ये, त्यांच्या वडिलापासून Congress शिवाय त्यांचा पत्ता हलला नाही. पण काय टेक्निकल अडचण असतात, ते दुसरीच बोलायला लागले बी जे पी एक नंबर पार्टी देशामध्ये. त्यामुळे हे त्यांच्या परिस्थितीप्रमाणे पार्टी असतात. त्यांच्याकडे नीतिमत्ता नाही कोणाकडंच. ज्यांच्याकडे नीतिमत्ता आहे ते जेलमध्ये येतं, बाहेर येते, भिकारी झालेत. अक्षरशः कार्यकर्त्यांनी गाड्या विकून, शेती विकून त्यांचे कामं केले. त्यामुळे आता जनता लोकशाहीचा अर्थ लोक जनतेला कळायला लागला आहे. तुम्ही काही सांगा, मस्जिद बांधा, मंदिर बांधा, भोंगे काढा, नका काढू, काही नाटकं करा, जनता बरोबर करणार आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आहे की ई व्ही एम मशीन बंद व्हायला पाहिजे, बाकी सगळं बरोबर होणार आहे.
ई व्ही एम मशीन बंद व्हायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय काका, तर काय आहे याचं नेमकं कारण काय आहे, तुमचं का असं म्हणणं आहे?
त्याच्यात काय, कुठल्याही एक प्रोजेक्टमध्ये त्याचं व्हेरिफिकेशन असतं. जर तुम्ही समजा टॅली कसं की तुम्ही समजा शंभर मतांना लोकांनी वोटिंग केलं तर शंभर बॅलेट पेपर निघायला पाहिजेत. शंभर लोक वोटिंग करतात आणि दीडशे दोनशे बॅलेट पेपर बाहेर निघतात, मग टॅली कसं होणार?
म्हणून मशीन नको आहे. आणि मशीन हे टेक्निक असं आहे, इलेक्ट्रॉनिक्समध्ये काही करता येत, मॅन्युअली काय करता येत नाही, करता येत पण एवढं नाही. मशीनमध्ये ऑपरेट नाही करता. सकाळी अलार्म वाजतो सहाचा, काय माणूस बसतो का अलार्म वाजवायला? ते एक सायन्स आहे ते, तसं हे एक सायन्स आहे, काही करू शकतात त्याच्यात. म्हणून हे नको आहे. माणूस मॅन्युअली बरोबर असतो, त्याच्याकडे कन्फर्म काहीतरी हे असतं किंवा प्रूफ असतं, मशीनमध्ये प्रूफ नाही आहे. प्लस आता बघा तुम्ही, रस्त्याने ॲक्सिडेंट झाला एखाद्या माणसाला मारायचं ना, तर तो समोरून जाऊन मारत नाही, गाडी त्याच्या अंगावर घालतो आणि मग तो मशीन खराब झाली, टेक्निकलमध्ये टाकतो आणि त्याच्यातून शेपसाईड सुटतो. तसा प्रकार आहे. आता हा जे प्रकार मशीनचा की आम्हाला मशीन काय होतं तुम्हाला, बरं मशीन बंद केली तर काय फरक पडतो? पूर्ण जगात मशीन बंद आहे, याला एवढी अडचण काय मशीन बंद करायची bjpला? काहीतरी अडचण असेल म्हणून करत नाहीत ना. आणि जनता बोलते करा म्हणून, नेते सोडून द्या, जनता म्हणजे आम्हाला नको. महाराष्ट्रात असे गाव आहेत यू पीमध्ये की बाहेर बोर्ड लावलेत B J P not allowed, आले तर काठीनेच मारू म्हणतात. मग एवढंपर्यंत आलं तरी कळत नाही मला, एवढं काय मशीनमध्ये पडलं एवढं?
माझं मत आहे की साहेबांनी जे डिसिशन घेतलं आहे ते बरोबर हंड्रेड पर्सेंट एकदम करेक्ट डिसिशन आहेत. आणि आम्ही पण एक मायनॉरिटी कम्युनिटी आहेत महाराष्ट्रामध्ये राहायला, मी केरलामधून आहेत आणि मला वाटतं की त्यांनी डेव्हलपमेंट बरोबर गेले आहेत, ते डेव्हलपमेंट बरोबर सपोर्ट केले आहेत. त्याप्रमाणे मला वाटतं की राजसाहेबांनी एक चांगलं डिसिशन घेतलं आहे.
सर, त्यांच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रात कसे पडसाद उमटणार आहेत आणि महाराष्ट्राचं काही महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होणार आहेत असं तुम्हाला वाटतं?
बघा, राजकारणामध्ये मला एवढं नॉलेज नाही, पण मला हे वाटतं आहे की <clears throat> Mumbai एक कॉस्मोपॉलिटन सिटी आहे. ह्याच्यात सगळ्या प्रकारचे लोकं राहतात, सगळ्या प्रांताचे लोकं राहतात. आणि आज जे एक त्योहार आहेत ईदचा, तुम्ही जर माझा मागे बघू शकता, मायनॉरिटी कम्युनिटी एकदम चांगल्या ठिकाणी एन्जॉय करून ते फिरतायत, ते एन्जॉय करतायत. का? कारण त्यांना आता जे सरकार आहेत त्यांच्यावर पण कॉन्फिडन्स आहे आणि काय सूट दिली आहे सगळ्यांना एन्जॉय करायला, फॅमिलीबरोबर फिरायला, हे सगळं एक चांगली लाईफस्टाईल आणि एक कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये राहायचं एक बेनिफिट आहे. ते का आहेत? ते पॉलिटिकल डिसिशन, पॉलिटिकल लीडर्स त्यांचे जे सपोर्ट आहेत त्याच्यावर असतात. तर आम्हाला वाटतं की राजसाहेबांनी जे डिसिशन घेतले आहेत ते चांगले आहेत. हे वन सायडेड नाही आहे, पण एक सगळ्यांना मिळून एक फॅमिलीबरोबर राहायचं एक डिसिशन आहे. मी पलावा रहिवासी आहेत, पण तिकडे पण तसंच आहे की आता गुढीपाडवा झालं, आमचं मुस्लिम भाई लोकांनी भाऊ लोकांनी सगळ्यांनी मिळून ते गुढीबरोबर फेरी घेतले आहेत, ते सपोर्ट केले आहेत.
तिकडे आमचा राजूदादा पाटील आहेत, आमचं पूर्ण समर्थन आहे त्यांना. आणि समीर कोंदाळकर जे सपोर्ट करतायत त्यांनाही आमचा पूर्ण पाठिंबा आहे. तर मनसे हे जर डिसिशन घेतलं आहेत भाजपा आणि शिंदे साहेबांबरोबर सपोर्ट करायचं तर चांगले डिसिशन आहे.
काका, राज ठाकरेंनी जो निर्णय घेतला आहे, महायुतीला ते पाठिंबा देत आहे, तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे? आपल्याला काय वाटते, राज ठाकरेंनी जे केलंय ते योग्य आहे की अयोग्य आहे?
ते योग्य तर आहे, पण मोदी जे मोदी बी करतात ते बी चांगलंच करतात देशाच्या भल्यासाठी, आणि राज ठाकरे जे करतात ते बी देशाच्या भल्यासाठी होणार आणि ते बी फायदाच होणार देशाचा. हे निर्णय घेऊन एक चांगलाच निर्णय सगळ्यांनीच घ्यावा ही विनंती अशी आहे.